नमस्कार मंडळी, आज आज दुसरा दिवस आहे. ते काय नाही, वरी आमचं थोडं काम राहिलेलं आहे, ते करायला ते आवाज जे यायला ना, तर हे महालक्ष्मीला मी असे हार करायले. मोगऱ्याचे नाहीत बरं, पारिजातकाचे. माझ्या पारिजातकाला टोपलं टोपलं फुलं निघाल्यात. गावात पुरेनी एवढेच निघाले. सकाळी सकाळी मी गाठी पाडायला लक्ष्म्याला उठले तर काय आहे म्हणल्यानं किती छान. आता माझ्या लक्ष्मीला हार करायले हे. राणी म्हणतात ह्याला, पारिजात म्हणतात. हे स्वर्गातून चित्रगुप्तानं हे सागर मंथनातून ते हे झाड, ह्या फुलाचं झाड आपल्या पृथ्वीवर आणलेत असं मान्यता आहे ह्या झाडाची. खूप पवित्र असं हे झाड आहे आणि एकदम माझ्या मेन दाराच्या उजव्या साईडला आहे हे. बघा लक्ष्मीला माझ्या छान असे हे असे गजरे घातले पारिजातकाच्या फुलाचे. मला येच ना, फक्त फुल आले आणि येते असं गोल गोल, ह्याच्या वेगळं काही येत नाही बिलकुल. कशान वय झालं ग कावर बावर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. ननंद भाऊजेची जोडी ग, खेळायला आली गोडी, ननंद भाऊजेची जोडी ग. पैंजणाचा नाद घुमतो गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल उठले कोण आले ग. तुळजापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल उठले कोण आली ग. पैंजणाचा नाद घुमतो कानी ग उंबरठ्यावर पाऊल उठले कोण आली ग. लाईट सारखी चालली गेली. हे बघा, अशी रांगोळ काढलेली आहे मी. तर ह्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकलं की रांगोळ पूर्ण होते बरं. छान वाटते हळदी कुंकू. कलरपेक्षा मला असं हळदी कुंकू टाका वाटते. पांढऱ्या पांढऱ्या रांगोळीवर असं खूप उठून दिसतंय असं छान लाल पिवळं असं. बघा किती छान वाटते.
लागते ना. ते पैसे पैसे द्यायची किंवा द्यायचे. हम्म. ते पैसे करावं लागते मग कुठेतरी जाऊन. हम्म.
हो, मला नाव म्हणलं की पळते.
नाव घ्या, नाव घ्या जोरात.
हे की पिवळं पितांबर नेसण्याची पूजा. बघा मुलं असे छान हाय करा रे. सगळ्यात छान आहेत आमच्या लई लक्ष्मी. गावात चांगले काहू का म्हणाला व्हिडिओ पुरतं खरं सांगायचं. हो काय, बरं झालं मा. हो काय, तुम्ही आता युट्यूबला कोण्या शाळेत जाता, कोण्या गावाला? दिग्रसला. बघा हो का, हो का पोरं आमच्या, हो का लक्ष्मी बघाय. लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणा.